शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik Vima भरपाई लवकरच मिळणार आहे. शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यास जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीने नुकसानग्रस्त मान्यता दिली आहे. मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीला यासंबंधी त्वरित कारवाईचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. जिल्ह्यातील सुमारे सहा लाख उनसाठ हजार शेतकऱ्यांना मार्च दोन हजार पच्चीसच्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याची रक्कम मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जून दोन हजार चोवीसमध्ये चांगल्या पावसाच्या सुरुवातीमुळे शेतकऱ्यांनी पेरणीला वेग दिला होता. एक जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळात जिल्ह्यातील सतरा लाख चौदा हजार शेतकऱ्यांनी pik Vima घेतला होता. मात्र जुलैपासून सततच्या पावसामुळे आणि नंतर सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागातील पीक पाण्याखाली गेली होती. मित्रांनो, विशेषतः दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. यामुळे पिकांचे नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झाले. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, तूर, मका आणि बाजरी आदी प्रमुख पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतामध्ये पाणी साचून राहिल्याने पिके जागेवरच सडली. शेतकऱ्यांसाठी हा हंगाम आर्थिक दृष्ट्या मोठा धक्का होता. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांची स्थिती लक्षात घेऊन जिल्हास्तरीय समितीने नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक घेतली. या बैठकीत नैसर्गिक आपत्ती अंतर्गत झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून तातडीने उपाययोजना करण्यास ठरवले होते. मित्रांनो, शासनाच्या निर्देशानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी pik Vima भरपाईचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. नुकसानग्रस्त क्षेत्राची पाहणी करून पंचनामे केले गेले आहेत. आता पीक विम्याच्या भरपाईसाठी सहा लाख उनसाठ हजार शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली आहे. मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीकडून मार्च दोन हजार पच्चीसच्या पहिल्या आठवड्यात भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्याच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यात मदत होईल. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. मित्रांनो, मात्र आता शासनाकडून मिळणाऱ्या विमा भरपाईमुळे त्यांना काहीसा दिलासा मिळेल. आर्थिक मदत ही आगामी हंगामासाठी तयारी करणे त्यांना सोपे जाईल. मित्रांनो, जिल्हास्तरीय संनियंत्रण समिती व शासनाने केलेल्या या उपाययोजनेमुळे शेतकरी वर्ग समाधानी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.